गणेश नाईक विद्या मंदिरमधल्या चिमुकल्यांचा मोठा वसा. त्यांनी पूरग्रस्तांसाठी 50 हजारांचा मदत निधी गोळा केलाय. त्यांनी गोळा केलेला निधी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांच्या स्वाधीन केल्यानंतर स्वतः अप्पर पोलीस जिल्हाधिकारी भारावून गेले आहेत. यावेळी 125 जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप झालं, तर विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी कार्यालय दाखवण्यात आलं. विद्यार्थी आणि शिक्षकांच्या या माणुसकीच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय.
मुलं लहान आहेत पण त्यांची इच्छाशक्ती खूप मोठी आहे.
हो.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जे अभियान महाराष्ट्रभर राबवलं, त्या अभियानामध्ये सलग 2 वर्ष प्रथम क्रमांक आलेली शाळा आहे तालुक्यामध्ये.
हां.
आणि सातत्याने नवीन नवीन उपक्रम सगळे विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या सहकार्यातून राबवले जातात.
खूप छान.
माजी आमदार शिवसेना बिराजदार पाटील हे त्याचे संस्थापक आहेत. आणि आमची इच्छा आहे की आपण एखादी भेट, म्हणजे आता सगळ्या मुलांनी या उपक्रमासाठी कष्ट घेतलेत, घरोघरी दारोदारी जाऊन पैसे जमा केलेत, मग सगळ्यांनाच आम्ही इथे आणू शकत नाही, पण सगळ्यांची इच्छा आहे की आपण प्रतिनिधी म्हणून तिथे कुणीतरी यावं, शाळेतील उपक्रम पाहावेत.
बरोबर. नक्की तुम्ही सांगा कधी, आम्ही माझी तयारी आहे, येऊ नक्की.
चालेल, धन्यवाद. तुम्हाला काय वाटलं या उपक्रमाबद्दल थोडं?
खूप छान, खूप चांगला वाटला.
नाही, खूप छान आहे.
एवढ्या लहान मुलांनी एक सामाजिक जाणीव ठेवली आणि सगळ्यांनी मिळून हा जो हातभार लावला आहे. आणि जसं आता ही छोटी बोलली की दोन वेळेसचं जेवण आम्ही जर देऊ शकलो तर ही खूप मोठी एक मदत होणार आहे. तर नक्कीच मी तुमच्या ह्या मदतीचं, ह्या उपक्रमाचं मनापासून स्वागत करते आणि तुम्हा सर्वांचं यासाठी चिमुकल्यांचं तुम्हा सर्वांचं मी आभार मानते. आम्ही ही मदत गरजू जेवढे आपले पूरग्रस्त आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू नक्कीच.